अंगणवाडी कर्मचाऱ्यांना वेतन श्रेणी निश्चित करून वेतन लागू करणे, मानधनात वाढ करणे, निवृत्ती वेतन, ग्रॅज्युइटी देणे आदी मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीने 4 डिसेंबरपासून राज्यव्यापी बेमुदत संप पुकारण्यात आला आहे. अतिदुर्गम आणि मागास तसेच कुपोषणाने ग्रस्त असलेल्या मेळघाट क्षेत्राच्या Dharni आणि चिखलदरा तालुक्यातील जवळपास 500 अंगणवाडी सेविकांनी सुद्धा बेमुदत संप पुकारले आहे. अंगणवाडी सेविकांचे संप संबंधित समस्येचे निराकरण करण्याच्या प्रमुख उद्देशाने मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांनी मेळघाटातील समस्त अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची एक सभा बोलावली होती, ज्यामध्ये चिखलदरा आणि Dharni तालुक्यातील जवळपास 500 अंगणवाडी सेविकांनी Dharni येथील बालाजी मंगलम कार्यालयामध्ये सभेत सहभागी होऊन मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल यांना आपल्या समस्या अवगत करून दिल्या. मेळघाटातील कुपोषण, माता व बालमृत्यूच्या समस्येला अनुसरून भविष्यात समस्या गंभीर होण्याची दाट शक्यता आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची मागणी रास्त असून शासनाने अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना वेतन श्रेणी लागू करून त्यांच्या वेतनमध्ये वाढ करून त्यांना पेन्शन योजना लागू करण्यात यावी, असे मत आमदार राजकुमार पटेल यांनी व्यक्त केले.
पूरे Maharashtra में आंदोलन शुरू है. आंगनवाड़ी सेविका, मददनीस, जो भी हर हर डिपार्टमेंट के आंदोलन शुरू है. मैंने इनसे कहा कि मैं Dharni और चिखलदरा का जवाबदारी लेता, बाकी का मुझे मालूम नहीं.
मेळघाटातील कुपोषणाचे प्रमाण कमी करण्यात अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची प्रमुख आणि महत्त्वपूर्ण भूमिका असून आगामी 7 डिसेंबरपासून नागपूर येथे होऊ घातलेल्या अधिवेशनामध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या समस्येला अनुसरून मुद्दा मांडणार असे आश्वासन आमदार राजकुमार पटेल यांच्या वतीने देण्यात आले.
आज Dharni में जो आंगनवाड़ी सेविका मददनीस इनकी समस्या निवारण एक सभा ली है. इस सभा में Dharni और चिखलदरा से सभी महिलाएं यहाँ पे उपस्थित हुई है. सबसे पहले मैं उनका स्वागत करता हूँ. आज सही में हमको पता चला है कि आंगनवाड़ी सेविका उन्हें वो कितने परेशानी में जीते हैं और कितने उनके ऊपर जवाबदारी कितने, और साथ ही साथ में उनको मानधन को देखते हुए उनके ऊपर जो जवाबदारी दी है, ये कहीं पे भी उनके ऊपर अन्याय होने वाली बात है. आज हम अब इस निवारण सभा में हमारे चार पाँच बहनें, उन्होंने जो अपनी समस्या बताई है, मतलब उनके घर की हालत क्या है, वो आंगनवाड़ी की समस्या क्या है. जो भी अधिकारी कर्मचारी जब भी आते हैं वो आंगनवाड़ी में आते हैं, डांट धपट करके चले जाते हैं. आज हम उनको यहाँ उनका समस्या निवारण सभा बुलाने का उद्देश्य सिर्फ इतना था कि पहले हम उनका सुन तो ले, यानी आज हम चलते फिरते अगर कोई बोलता है कि गरीब है, अरे हाँ बहुत गरीब है, हम सिर्फ इतना बोल देते, लेकिन काय के वजह से गरीब है और उसके गरीबी के पीछे उससे परेशानी क्या है, आज हमको देखने को मिला है कि इतने सारे Dharni और चिखलदरा के जो अंगनवाड़ी सेविका मदद यहाँ पे आए, उन्होंने अपनी समस्या बताया और मुझे ऐसा लगता है कि इन समस्या का निवारण बिल्कुल अवश्य होना चाहिए, क्योंकि ये जो अंगनवाड़ी सेविका है सबसे ज़्यादा जवाबदारी स्वीकारने वाला हर गांव के एकमात्र ऐसी महिला है कि जिनके ऊपर पूरे गांव की जवाबदारी, बच्चे की जवाबदारी, माता मृत्यु की जवाबदारी, बाल मृत्यु की जवाबदारी, कुपोषण की जवाबदारी, हमने आहार अगर मान लो व्यवस्थित नहीं दिया तो वो भी जब उनकी भी जवाबदारी, इनको पानी की व्यवस्था नहीं है, इनको क्वार्टर की व्यवस्था नहीं है, इनको वहाँ आंगनवाड़ी भवन की व्यवस्था नहीं है, ये हालत में अगर मान लो ये काम कर रहे हैं और साथ ही साथ में उनके जो मानधन है उनको, उनका कहना ये है कि भाई इतनी सारी जवाबदारी है तो फिर हमको हमारा पेमेंट क्यों नहीं निकलता है, क्योंकि अब जो सरकारी कर्मचारी को जो पेमेंट होता है उसी तरह हमको भी पेमेंट मिलना चाहिए, उसी तरह हमको भत्ता मिलना चाहिए, रिटायर होने के बाद हमको पेंशन मिलना चाहिए। आज बहुत सारे ऐसे आंगनवाड़ी सेविका है कि जिनको रिटायर होने के बाद भी अभी तक उनको उनके रिटायर होने के बाद जो 1 लाख रुपए मिलते हैं वो अभी तक मिले नहीं है। जो मददनीस है ऐसे बहुत सारे रिटायर हो गए जिनको रिटायर होने के बाद में 75,000 रुपये मिलते हैं, वो भी मिले नहीं है। लेकिन एक राष्ट्र मांग है कि इनके ऊपर इतनी जवाबदारी है तो इनको हमारे सरकारी नौकरी की तरह इनको मानधन पे ना रखते हुए इनकी पेमेंट लागू करे। वो पेमेंट गवर्नमेंट ठहराए, पेमेंट कितना देना चाहिए कितना नहीं देना चाहिए गवर्नमेंट ठहराए, लेकिन ये सरकारी कर्मचारी की गिनती में आने को ना, जो सरकारी कर्मचारी के पूरे लाभ मिलने को ना, और रिटायर होने के बाद में इनको पेंशन लागू होने को ना, इसके लिए आज की सभा थी।
ज्याप्रमाणे मेळघाटातील कंत्राटी वैद्यकीय अधिकाऱ्यांचे मानधन 18,000 रुपयावरून 40,000 रुपये करण्यात आले, त्याचप्रमाणे अंगणवाडी सेविकांच्या सुद्धा वेतनामध्ये वाढ होऊन त्यांना शासन सेवेमध्ये समाविष्ट करण्यात यावे याकरिता शासन दरबारी पाठपुरावा केला जाणार असल्याचे सुद्धा आश्वासन राजकुमार पटेल यांनी दिले. Dharni आणि चिखलदरा तालुक्यातील ग्रामीण भागातून आलेल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी राजकुमार पटेल यांना आपल्या विविध समस्या अवगत करून दिल्या. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मेळघाटातील अनुभवी अंगणवाडी सेविका शांताबाई पटेल, विशेष उपस्थितीमध्ये मेळघाटचे आमदार राजकुमार पटेल, Dharni कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती रोहित पटेल, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक जयप्रकाश पटेल, सामाजिक कार्यकर्ता वहीद खान, Dharni पंचायत समितीचे माजी उपसभापती जगदीश हेकडे यासह शेकडो नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रमेश नांदुरकर तर आभार प्रदर्शन अंगणवाडी सेविकांकडून करण्यात आले. कार्यक्रमात आलेल्या जवळपास 500 अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना आमदार राजकुमार पटेल यांच्याकडून भाईदूजच्या निमित्ताने साडीचे वाटप करण्यात आले. कार्यक्रमात आलेल्या सर्व अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि अमृत आहार स्वयंपाकी यांच्याकरिता जेवणाची व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता रोहित पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली ऋषभ घाडगे, रुपेश भारती, रोशन मोहोड, विजय मालवीय, अनुराग दहाट, चेतन मोरे, सचिन जावरकर यासह आमदार राजकुमार पटेल मित्रमंडळातील पदाधिकाऱ्यांनी अथक परिश्रम घेतले.
मी विद्या हरणे, चिखलदरा प्रकल्प धारणीमध्ये अंगणवाडी सेविका मदतनीस समस्या निवारण सभेमध्ये आम्ही इथे आमदार सरांनी आमच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामध्ये आम्ही आमचे प्रॉब्लेम मांडले. आम्हाला अंगणवाडीमध्ये वेतन श्रेणी हवी आहे आणि त्यानंतर आम्हाला पगार वाढ नको आहे, आम्हाला पेन्शन हवे आहे. पेन्शनची एकच मागणी आहे की आम्हाला म्हातारपणी पेन्शन हवे आहे. आमदार साहेबांनी आमच्यासाठी मदतनीस आणि अंगणवाडीसाठी समस्या निवारण सभा घेतली आहे धारणीमध्ये. ते त्यांच्या भाषणामध्ये बोलले आहे की मी माझ्याकडून जेवढे प्रयत्न होईल तेवढे प्रयत्न, आटोकाट प्रयत्न करतो व मी तुमच्या पाठीशी उभा आहे.
तस्मीन शेख, सुलेमान मेमन, जुगलकिशोर जयस्वालसह शकील अहमद, Vidarbha news, Dharni.